kanya राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं Trimbakraj Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण गुरु महाराजांचं होणारं राशी परिवर्तन, या राशी परिवर्तनाचा कन्या राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. गुरु महाराजांचं राशी परिवर्तन हे एक वर्षातनं होतं, म्हणून प्रत्येक मनुष्याला असं वाटतं की गुरु महाराजांनी राशी परिवर्तनाच्या वेळेला माझ्या राशीसाठी काय आणलं आहे, काय बदल होणार आहे माझ्या जीवनामध्ये, आर्थिक प्राप्ती होईल, नुकसान होईल, प्रगतीचे मार्ग मिळतील, असे अनेक प्रश्न असतात. आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत, निराकरण होत नाही. स्क्रीनवरती दिलेल्या आमच्या नंबरवर संपर्क करा, फोन करा, आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील. वैशाख कृष्ण पक्ष द्वितीया बुधवार दिनांक 14 मे 2025 रात्री 10:35 गुरु महाराज राशी परिवर्तन करत आहे. वृषभेतनं ते मिथुन राशीमध्ये जात आहे. याचा पुण्य पवित्र काळ बुधवारी रात्री 8:44 पासून ते रात्री 12:26 पर्यंत असणार आहे. काय आणलंय गुरु महाराजांनी कन्या राशीच्या लोकांसाठी? ताम्रपादान आलेत श्री प्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती, दशमाते मोठ्या पदावरती विराजमान करणे, ज्येष्ठांचं आदरातिथ्य करून त्यांची खऱ्या अर्थानं विश्वास संपादन करण्याची जी प्राप्ती आहे ना, ती या वर्षामध्ये तुम्ही केलेली आहे. सुख घेऊन आले, ज्या पदासाठी धडपड करत होतो, जे पद मला मिळेल की नाही असं वाटत होतं, ते पद तुम्हाला प्राप्त होत आहे. यशाकडे खऱ्या अर्थानं तुमची वाटचाल होते, अडथळे तुमच्या जीवनातले सहजगतीने कमी होत आहे. मोठं कार्य समाजकारण असेल, राजकारण असेल, एखाद्या पदावरती विराजमान असाल, तिथे तुमची वरिष्ठता प्राप्त होणे, मोठ्या पदावरती तुम्ही विराजमान होणे, या गोष्टीचं खऱ्या अर्थानं तुम्हाला अनुभव देऊन जाणारं गुरुग्रहाचं हे राशी परिवर्तन आहे.
वडिलोपार्जित व्यवसायाला खऱ्या अर्थानं तुम्ही न्याय देताय. वडिलोपार्जित व्यवसाय जे जे जातक करत असतील, जो व्यवसाय आत्ता परत पाठीमागे जाण्याच्या ज्यात होता पूर्ववत तो यशाकडे वाटचाल करतोय. कमी समजू नका, वडिलांनी केलाय मी का करावा, मी दुसरा काहीतरी करतो, नाही, जे चाललंय ते योग्य आहे तुमचं कन्या. गुरु महाराजांना तीन अमृत दृष्टी आहे, पंचम, सप्तम आणि नवम. ज्या स्थानावर त्यांची ही दृष्टी असते तिला अमृत दृष्टी म्हणतात. तिथला अशुभत्व कमी करतात, शुभत्व प्राप्त करून देतात. कुठे जाते गुरु महाराजांची पहिली पंचम दृष्टी? धनावर. धनाची किल्ली कुबेर महाराजांच्या धनाची किल्ली कन्या राशीच्या जातकांच्या हातात गुरु महाराजांनी आणून दिली आहे. धन प्राप्तीचे अनेक मार्ग निर्माण होत आहे. परिवारातील सदस्यांना नोकरी लागते, सगळ्यांकडनं धनार्जन केलं जातंय. आर्थिक समस्या अगदी मुळापासनं उच्चाटन करून जात आहे. परिवारामध्ये एकोप्याचं वातावरण, परिवारामध्ये प्रेमाचं वातावरण, प्रेमाचं बरोबर उत्कर्षाचं वातावरण, प्रगतीचं वातावरण दिसतंय. गुरु महाराजांची सप्तम दृष्टी चतुर्थावरती जाते. नवीन घर घेण्याचा योग आहे, नवीन वाहन घेण्याचा योग आहे, नवीन कार्यक्षमता वाढवण्याचा योग आहे. आईच्या प्रकृतीमध्ये सुधार, आईची प्रकृती चांगली राहणार. वडिलोपार्जित काही संपत्ती आहे, त्याचे कोर्ट केसेसचे काही वाद विवाद भांडणं मार्ग काही चालू आहेत, त्याच्यामध्ये यश तुमच्याकडे येत आहे. व्यवसायामध्ये असलेली अस्थिरता स्थिर होऊन जाते. चहू दिशेने आर्थिकतेच्या मार्गाबरोबर प्रगतीची वाटचाल, शेत जमीन घेण्याचा योग या वर्षामध्ये तुम्ही करू शकणार आहात. जे म्हणून काही अडथळे आणणारे लोक होते ना, जे आपल्याशी शत्रुत्वाची भूमिका बजावत होते ना, ते मित्रत्वाची भूमिका बजावत आहे. दशमातल्या गुरु महाराजांच्या भ्रमणाला असं म्हणतात, विद्वत पंच नृपत्वंच नैव तुल्य कदाचन स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते. विद्वान जाणणे, सगळ्या गोष्टींची जाणकारी माहिती तुम्हाला याच वर्षामध्ये प्राप्त होतंय, म्हणून सगळे तुमच्यापुढे नतमस्तक होत आहे. हा अनुभव तुम्ही याच देही याच डोळा अनुभवणार आहात. रोगाच्या समस्या मिटवल्या आहे, शरीर पीडा थांबवलेली आहे, शत्रूंना मित्र केलंय आणि तुमच्या यशाचं खऱ्या अर्थानं त्यांना वाटेकरी तुम्ही बनवलेले आहे कन्या राशीच्या लोकांनी. हाताखाली काम करणारे लोक अगदी आनंदानं तुम्हाला मदत करताय, सहकार्य करताय. सर तुम्ही सांगा आपण कशी कंपनीची प्रगती करायची, आणि तुम्ही ते करून दाखवलं. ज्येष्ठांनी तुमच्यावर ते विश्वास संपादन केला, तुमचं कार्य बघितलं, मोठं पद तुम्हाला देऊन टाकलं.
या पुण्य पवित्र कालावधीमध्ये गुरु महाराजांच्या बदलामध्ये या दिवशी पिवळ्या रंगाचं वस्त्रदान, दत्तगुरूंना अभिषेक, पिवळ्या रंगाचे फळं दान करणं, गूळ दान करणं, हरभऱ्याची डाळ दान करणं, गरिबांना अन्नदान करणं नक्की तुमच्या यशाची वाटचाल करणार असणार आहे. शक्य असेल तर ओम बृहस्पतये नमः या मंत्राचा जप करा, नक्कीच आपल्या फलामध्ये द्विगुणता प्राप्त होईल. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.